तुमची
आमचे आ- आम्हाला आरक्षण, मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे. आतापर्यंत अनेक वर्ष झालं आम्ही भारत स्वतंत्र होऊन किती वर्ष झाले तरी आम्ही वाट पाहून तसंच आमच्या मुलाबाळांना शाळा नाही, सरकार देत नाही.
सरकार देत नाही, सरकार सरकार देत नाही ना, सरकार देत नाही ना.
आता या टायमाला आम्ही मागं सरणार नाही, कोणतंही झालं तरी आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे. गावागावांनी रस्ते अडवणारे आम्ही आणि आरक्षण हे सरकार सरकारने मराठ्यांना दिलंच पाहिजे असा आता आमचा नियम आहे, ठरलेलं आहे आता भारत. हा आता आले ना साहेब जवळ आले, आमचं सगळ्यांचं सर्व मराठ्यांचं महिला भगिनींचं सर्व हेच म्हणणं आहे की आमची लेकरं बाळं आहेत, त्यांना शाळा नाही, त्यांना कोणतं सुविधा नाही, म्हणून या सुविधा मिळाल्याच पाहिजे, त्यापेक्षा आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे, हीच आमची सगळ्यांची विनंती आहे.
तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवाजी महाराजांचे शपथ घेऊन म्हणाले होते मराठ्यांना आरक्षण मी देणार.
हा मग एकनाथ शिंदे यांनी सांगितले, त्यांनी ते शब्द पूर्ण करायला पाहिजे का त्यांनी जे मराठ्यांना आरक्षण द्यायचं कबूल केलं ते दिलंच पाहिजे. आजही त्याचं पाहिलं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्थिरच आहे, पण त्यांनी आता मागं न थांबता आझाद मैदानामध्ये त्यांनी घोषणा केल्याच पाहिजेत. आता ते मागं मागं राहता कामाचं नाही, नाही तर मग पब्लिक मराठी हे अतिशय हुसळणार आहेत, मग मागं मोरं पाहणार नाही, रस्ते मंत्री निवडणुका याच्यावर बहिष्कार घालणार आहे आम्ही, मग त्याला विलाजच नाही, कंचही असू. मग आज आमच्या आमदारांची भूमिका हीच आहे ना, मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे.
तुमच्या तालुक्याच्या आमदारांची काय भूमिका? मराठा आमदारांनी राजीनामा दिला पाहिजे आरक्षण मिळत नाही तोपर्यंत.
हा नाही ते नाही, त्यांनी जर मराठ्यांनी जर आरक्षण मिळालं नाही त्यांनी खुशाल राजीनामा द्यावा आणि आपलं गरीब असावं, काय हरकत नाही. दुसरी माणसं पाहणारी आहेतच देश, काय हरकत नाही. त्यांनी त्यांना नाही देता आलं ना आरक्षण, खुशाल आपला राजीनामा द्यायचा आणि आपली घरी जाऊन बसायचं, काय हरकत नाही त्यांनी.
कोणी
आमदारांनी, आमदार असू, पंचायत समिती असू, जिल्हा परिषद असू, गावागावांनी सगळ्यांनीच जर हा जर उठाव जर नाही केला तर त्या माणसाला जर आरक्षणाची गरज नाही, त्यांनी खुशाल गरीब असावं. आमच्यासारखी माणसं रस्त्यावर उतरणार आहे आणि आरक्षण मिळाल्याशिवाय थांबणारच नाही, कोणतंही असू.
जे मराठा समाजाचे जे पदाधिकारी आहेत तर सरकार आरक्षण देत नसेल तर सगळी पदं सोडून द्यायची.
हा हा जे मराठी आरक्षणावर जे लोक असतील, ते पदाधिकारी असतील, त्यांना जर आरक्षण देता येत नसेल तर त्यांनी सरळ राजीनामा द्यायचा आणि घरी थांबायचं. कुणी आरक्ष कुणी अधिकारी असू, कुणी असू, त्यांनी थांबायचंच नाही, त्यांनी डायरेक्ट घरी जाऊन बसायचं
सुरुवात सुरुवात आंबेगाव पासून करायची.
ना. आंबेगावपासून करू ना.
काय मागणी तुमची?
आमची मागणी मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे आणि जर आमदारांनी, खासदारांनी, जी काही जे पदाधिकारी आहेत त्यांनी जर आरक्षण मिळवलं नाही तर त्यांनी खुशाल घरी जाऊन बसायचं, काय हरकत नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.